कलेला मरण नाही असं म्हटलं जातं. तुमच्या अंगी कोणतीही कला असली आणि त्या कलेची तुम्ही अगदी मनोभावे निस्वार्थी सेवा केली तर तुम्हाला यशस्वी व्हायला कोणीही रोखू शकत नाही आणि एका उंचीवर पोचण्यासाठी ही तुमची जी तुमच्या अंगी असणारी जी कला आहे तीच तुम्हाला एक उंची प्राप्त करून देते. मग कोणतीही कला असो, आज अनेक आपल्या कोकणात अनेक कलाकार आहेत, दशावतारी कलाकार आहेत, मूर्तिकार आहेत, अगदी विविध कलाकार आहेत जे आज आपल्या जिल्ह्यासहित त्यांचे नाव संपूर्ण देशात पसरलेलं आहे. आणि असे अनेक कलाकार आपल्याला पाहायला मिळतात ज्यांनी या कलेची मनोभावे सेवा केली, या कलेत आपल्याला झोकून दिलं, निस्वार्थी या कलेची सेवा केली आणि आज ते एका उंचीवर त्यांचं एक नाव झालेलं आहे. अशाच प्रकारे आज आपण एका अशाच कलाकाराला भेटणार आहोत की ज्याने अगदी युवा वयापासून त्यांनी याला सुरुवात केली आणि अजूनही ते यात शिकण्याचा प्रयत्न करतायत. मात्र त्यांचं नाव हे संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित आपल्याला संपूर्ण आपल्या राज्यभरात त्यांचं नाव हे प्रसिद्ध आहे. तर नमस्कार, मी दीपेश परब आणि आपलं स्वागत करतो मी कोकणसाद लाईव्हच्या या युवा प्रेरणा या विशेष भागामध्ये. मूर्तिकला म्हटलं की आपल्याला आपल्या या संपूर्ण कोकणात अनेक प्रसिद्ध मूर्तिकार आहेत, अनेक वडिलोपार्जित गणेश मूर्तिशाळा किंवा अनेक चित्रशाळा आपल्याला पाहायला मिळतात. मात्र सिंधुदुर्ग जिल्ह्यात असे कलाकार आहेत जे वाळू शिल्पकार म्हणून प्रसिद्ध आहेत. त्यांची वाळू शिल्प आज सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित संपूर्ण महाराष्ट्रात त्यांच्या वाळूशिल्पाची चर्चा आहे. अनेक ठिकाणी ते आपली वाळूशिल्प बनवण्यासाठी जातात, अनेक स्पर्धांमध्ये भाग घेतात. असे प्रसिद्ध वाळूशिल्पकार आणि आताच्या युवकांसाठी एक प्रेरणा देणारे किंवा एक त्यांच्यासाठी एक धडा देणारे असे वाळूशिल्पकार आपल्यासोबत आहेत. मी आत्ता आहे वेंगुर्ले तालुक्यातील निसर्गरम्य अशा आरवली सोनसुरे गावामध्ये आणि या आरवली सोनसुरे गावामधील वाळूशिल्पकार रविराज चिपकर हे आज आपल्यासोबत आहेत आणि आपण आज त्यांच्याकडून त्यांचा जो प्रवास आहे तो जाणून घेणार आहोत. त्यांची वाळूशिल्प आज संपूर्ण आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रसिद्ध आहेतच, मात्र त्याचं महाराष्ट्रातही त्यांची एक ओळख ही या वाळूशिल्पामुळे झालेली आहे. आणि वाळूशिल्पाबरोबरच ते आज मूर्तिकला, विविध मूर्त्या घडवणे, विविध प्रकारच्या ज्या मूर्त्या असतात त्या घडवण्याचं तेही काम करतात. आणि त्यांची या वाळूशिल्पात एक वेगळी ओळख आहेच, मात्र त्यांची आवड त्यांनी आज जपलेली आहे आणि याच आवडीतून ते आज आपलं जे अर्थार्जन आहे किंवा संपूर्ण आर्थिक उलाढाल जी म्हणता येईल ती याच आपल्या कलेमधून ते करतात. मात्र यामध्ये त्यांना की कोणत्या प्रकारे मेहनत घ्यावी लागली, कशा प्रकारे त्यांनी आपली जिद्द, चिकाटी आणि या कलेची सेवा करून आज एक युवकांसमोर ते उदाहरण बनलेले आहेत. असेच रविराज चिपकर आपल्यासोबत आहेत. तर नमस्कार, आपलं स्वागत आहे कोकणसाद लाईव्हच्या युवा प्रेरणा या विशेष भागामध्ये. सर्वप्रथम आपल्याबद्दल जाणून घ्यायला आमच्या दर्शकांना आवडेल. आपल्याबद्दल काय सांगाल?
नमस्कार, मी रविराज चिपकर. मी ह्या छोट्याशा गावामधून एक माझा प्रवास चालू केला आणि आज इंटरनॅशनलपर्यंत माझं सिलेक्शन झालं. की कारण एक कला म्हटली की एक प्रत्येकाची वेगवेगळी आवड असते. कोणी पेंटिंगमध्ये असतं, कोणी मूर्तिकामामध्ये असतं. तर मी जेव्हा कॉलेजला होतो कणकवलीला, त्यावेळी माझी वाळूशिल्पाशी एक नवीन ओळख झाली. त्यावेळी माझे मित्र होते, तेव्हा कला आपला सिंधुदुर्ग महोत्सव व्हायचे, असे वेगवेगळे सिंधुदुर्गामध्ये महोत्सव व्हायचे. त्यावेळी आम्ही पार्टिसिपेट करायचो की चला जाऊया, वेगळं काहीतरी करायला मिळेल. तेव्हापासून आमची एक वेगळी वाळूशिल्पामधून ओळख झाली. पण खरी सुरुवात झाली हे आमच्या आजोबांपासून. म्हणजे आमचे आजोबा एक आध्यात्मिक क्षेत्रातून आमची एक कुटुंब आहे आणि त्याच्यातनं आमची सुरुवात आहे. माझे आजोबा शिवसद्गुरू बालदत्तनाथ हे एक आध्यात्मिक क्षेत्रातून आमचं एक कुटुंबाची वाटचाल आहे. त्यांनी एक 3 धर्मक्षेत्र निर्माण केली आहेत आणि त्या ह्याच्यातनं त्यांचं पण एक कलेशी एक नातं होतं आणि तीच वारसा हा माझे काका म्हणजे आजोबा म्हणतात त्यांना, त्यांच्याकडनं आता ही माझ्याकडे आली आणि ती मी आता पुढे चालू ठेवलेली आहे. तर एक आमचा गणपती शाळेचा एक व्यवसाय आहे, तो आम्ही पूर्व परंपरा आमचा चालत आहे. तर त्या ह्याच्यातनं मी एक आवड म्हणून हे एक वाळूशिल्पाची माझी एक वेगळी आवड आहे आणि तो एक छंद म्हणून मी जोपासतो. तर छंद एक जोपासताना मला एक वेगळा आनंद मिळतो की आपण काहीतरी एक वेगळं करतो आणि ते लोकांना आवडतं. ह्या माध्यमातून मी ते एक माझी एक आवड चालू ठेवलेली आहे. आणि एक वाळूशिल्प म्हटलं की प्रत्येकाच्या नजरेत येतं की वाळू ही म्हणजे ढिसळणारी आहे, म्हणजे हातात घेतल्यानंतर ती राहत नाही. पण ती राहण्यासाठी जो आपण प्रयत्न करतो, एखादी गोष्ट जर आपण कसं प्रयत्न केल्याशिवाय ते मिळत नाही. तीच गोष्ट आहे की एक वाळूशिल्प एक अशी गोष्ट आहे की त्याच्यासाठी खूप मेहनत घ्यायला लागते आणि त्याच्यासाठी खूप पेशन्स असतात की तुम्हाला ते टिकवण्यासाठी तुम्ही काय कराल हे खूप महत्त्वाचं आहे. आणि तेच मी एक 2010पासून मी ह्या क्षेत्रामध्ये आहे वाळूशिल्पाच्या, की ते मी एक चालू ठेवलं आहे. ते आतापर्यंत जे एक वेगळं म्हणजे एक विविध पद्धतीने ते मी हे करतो. आणि एक महोत्सव असतील किंवा कुठचा धार्मिक कार्यक्रम असेल, नाहीतर थोर एक हे असतील, महाराजांचे वगैरे पुण्यतिथी असतील, त्यावेळी ते मी बनवत असतो आणि त्या माध्यमातून मी एक प्रसार माध्यमातून माझी एक वेगळी ओळख निर्माण होते.
हां, निश्चितच. जसं आपण म्हटलं की कलाक्षेत्र हे तुमच्या कुटुंबापासूनच आलेलं आहे आणि यातूनच तुम्ही शिकून हे सर्व केलेलं आहे. मात्र एखादी कला ज्यावेळी आपण म्हणतो तर त्याच्यामध्ये एक शिक्षण लागतं किंवा ते शिकण्यासाठी एक वेळ लागतो किंवा काळ लागतो. तर तुम्ही असं हे शिक्षण, कलेचं शिक्षण हे कुठे घेतलं आणि पुढे तुम्ही कसं कसं हा वारसा सुरू ठेवला?
माझं ॲक्च्युली शिक्षण हे मराठी माध्यमातूनच झालं आहे. मी पहिलीपासून मराठी माध्यमातूनच शिकत आलो आहे आणि त्याच्यानंतर मी कणकवली कला महाविद्यालयामध्ये माझं कलेचं शिक्षण झालं. त्यावेळी मी पेंटिंगमधून माझं सुरुवात केली. त्याच्यानंतर माझे जे मला गुरु मिळाले, दीपक गावडे हे मुंबईचे जे जे स्कूल ऑफ आर्टचे आर्ट गोल्ड मेडलिस्ट. त्याच्यानंतर वलावटे म्हणून एक सर होते माझे जे जेचेच. त्याच्यानंतर राम सुतार सर, ज्यांनी स्टॅच्यू ऑफ युनिटी एवढं मोठं उभं केलं, ते पण माझे गुरुच. त्यांच्याजवळ पण मी एक 6-7 महिने माझं शिक्षण घेतलं त्यांच्या स्टुडिओमध्ये. तर असे वेगवेगळे गुरु मिळाल्यामुळे कसं एक आपल्याला वेगळी ओळख मिळते की आपल्याला काय करायचं आहे, कारण गुरुच्या ह्याच्यातनंच आपला मार्ग सुरू होतो. मग त्या ह्याच्यातनं माझी सुरुवात झाली की नक्की मला काय करायचं आहे, की मला माझी नक्की निवड कशासाठी आहे. कारण प्रत्येकाने, परमेश्वराने प्रत्येकाला एक कला दिलेली आहे, ती कला फक्त आपल्याला जोपासायची आहे. मग ती फक्त आपल्याला ओळखता आली पाहिजे की मला काय करायचं आहे नक्की.
बरोबर. याचकडे मी येतोय की कला ही प्रत्येकाच्या अंगी असते, किंवा कोणतीही कोणती कला असो, का दशावतारी कला असो किंवा वाळूशिल्प असो, मूर्तिकला असो किंवा चित्रकला असो, आता रांगोळीसारखी सुद्धा कला आहेत. असे अनेक आज युवक आहेत जे या कलेमध्ये आहेत, पण त्यांना कुठेतरी पुढे प्लॅटफॉर्म मिळत नाही किंवा यात कलेमध्ये जसं म्हटलं तसं जास्त मोठं अर्थार्जन करायचं असेल तर तुम्हाला त्याची खूप वाट पाहावी लागते की त्याच्यामध्ये एक जिद्दीने राहावं लागतं. तर यासाठी युवकांसाठी तुम्ही या संपूर्ण बाबतीत काय सांगाल?
माझं त्यांच्या पालकांना एकच हे आहे की तुमचे मुलांना काय आवड आहे ह्याकडे तुम्ही पहिलं लक्ष द्यायला पाहिजे. कारण कसं असतं की त्याची आवड वेगळी असते आणि घरातनं एक वेगळं हे असतं की जर कलेमध्ये जरी असेल ना तरी आता कलेमध्ये खूप प्रकार आलेले आहेत. तुम्ही बरेचसे क्लास माध्यमात क्लास पण घेऊन तुमचं अर्थार्जन करू शकता. आता नोकरी म्हटली तर 10,000 नाही तर 15,000च्या पुढे नोकरीच नाही. त्याच्यामुळे कसं कला ही अशी आहे की तुम्ही जेवढी चांगली कराल तेवढं तुम्हाला त्याच्यातनं एक इन्कम म्हणता येईल, तुम्हाला ते मिळू शकतं. आणि आता कसं, आता आपलं सिंधुदुर्ग हा पर्यटन एक स्थळ म्हणून, एक हे जिल्हा म्हणून हे झालेलं आहे. तर तुम्ही त्या गोष्टी, कारण आता सिंधुदुर्गामध्ये येणारा जो पर्यटक आहे तो सिंधुदुर्गामधून काहीतरी घेऊन जाण्याच्या ह्याने पण असतो की बाबा सिंधुदुर्गातनं मी एक कलेचं माझं एक वेगळं काहीतरी, कारण आपलं हे सिंधुदुर्ग म्हटलं तर एक निसर्गरम्य आहे. तर तुम्ही एक निसर्गाची पेंटिंग म्हणा, नाही तर समुद्र वगैरे, कारण शंख शिंपले भेटतात, त्याच्या माध्यमातून मग आपण काहीतरी वेगळं पण करू शकतो. मग अशा ह्याच्यातनं पण तुम्ही वेगवेगळ्या कला आपण करून त्या पण तुम्ही म्हणजे मार्केटमध्ये तुम्ही अवेलेबल करू शकता त्या गोष्टी.
निश्चितच असंच म्हणजे जर त्याच्यात आपण राहिलो किंवा त्याच्यात शिकून घेतलं तर त्याच्यात पुढे मरण नाही. मगाशी मी म्हटलं तसं की तुम्ही जरी गेलात तरी तुमच्या मागे ती कला ही जिवंत राहते. दुसरा एक मगाशी मुद्दा आपण म्हटलात की राम सुतार सर जे प्रसिद्ध कलाकार आहेत, संपूर्ण देशात प्रसिद्ध कलाकार आहेत आणि त्यांच्याकडून तुम्ही शिक्षण घेतलेलं आहात, तर तो काही अनुभव त्यांच्याबरोबर जे सांगू शकाल का?
कसं झालं की ज्यावेळी आमच्या मंदिराची मंदिर सुरुवात झाली त्यावेळी मूर्त्या कोणी करायच्या हा प्रश्न जेव्हा आला त्यावेळी बऱ्याचशा कलाकारांची नावं आली तिथे, की त्यावेळी राम सुतार सरांचं नाव आलं की ते एक म्हणजे ज्यांचं वय एवढं असून म्हणजे 100 ज्यांनी आज पूर्ण केली म्हणजे शतक महोत्सव, मग तो एक मोठा एक हे आहे देशासाठी पण आणि आपल्या मराठी माणसांसाठी पण, कारण राम सुतार सर हे मराठीच आहेत.
बरोबर. बरोबर.
मग त्यासाठी म्हणजे त्यांच्या ह्याच्यातनं आपली ही मूर्ती घडावी. म्हणजे आता आमचं इच्छामा मंदिर जे आता चालू आहे, मंदिराची स्थापना होईल, त्या पूर्ण मूर्त्या ह्या राम सुतार सरांनी बनवल्या आहेत. कारण एक आपल्या सिंधुदुर्गासाठी एक मोठी ती एक हे आहे की अभिमानाची गोष्ट आहे की त्यांनी बनवलेली मूर्ती ह्या आपल्या सिंधुदुर्गामध्ये आली.
अभिमान. बरोबर.
मग त्याच्यानंतरची आता ही जी छत्रपती शिवाजी महाराजांची ही मूर्ती आता ह्या वर्षी हे केली, पण त्याच्या अगोदर 2019मध्ये सरांनी ती मूर्ती आपल्या हाताने घडवलेली मूर्ती.
अच्छा.
मग त्यावेळी कसं तिकडे गेल्यानंतर की सरांचं म्हणजे एक आपण म्हणतो एक कलाकार म्हटल्यानंतर त्यांची जी दाखवण्याची जी पद्धत आहे कला, की ते कसं की तुम्हाला सहज ते कळता येईल ह्या हिशोबाने तुम्हाला ते दाखवतात सगळ्या गोष्टी, की समोरचा कलाकार आहे तो घडला पाहिजे, तो कसा घडणार ह्याच्याकडे त्यांचं चांगल्या प्रकारे लक्ष असतं त्यांचं सरांचं.
निश्चितच. साधारणतः वाळू शिल्पाबद्दल जर आपण बोलायला झालं तर वाळू शिल्प हे आज बाकीचे आपल्या मूर्ती शिल्पकार वगैरे सगळे पाहायला मिळतात, पण क्वचितच कुठेतरी वाळू शिल्प हे पाहायला मिळतात. तर हे वाळू शिल्पाला कधीपासून आपण सुरुवात केली आणि ही कशा प्रकारे आतापर्यंत सुरू आहे?
मी 2010पासून वाळू शिल्पाला सुरुवात केली. मी कॉलेजमध्ये असताना नारायण राणे साहेबांचा मालवणमध्ये महोत्सव होता, कोकण महोत्सव, सिंधुदुर्ग महोत्सव. त्यावेळी आम्ही मित्र, आमचा एक ग्रुप होता, तर त्यामध्ये आम्ही ठरवलं की आपण जाऊन पण तिकडे पार्टिसिपेट करूया म्हणून. तर त्यावेळी रवी किरण म्हणून एक माझा मित्र होता कणकवलीचा, तर त्याने मला सांगितलं की तू करू शकतोस म्हणून. तर मी म्हटलं चल बघूया, म्हटलं जाऊया. तर तिथे गेल्यानंतर जेव्हा आम्ही पहिलंच माझं वाळूशिल्प आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं, मग त्यावेळी तिथे गेल्यानंतर जी सुरुवात झाली ती आत्तापर्यंत, म्हणजे त्याच्यानंतर 2017मध्ये मला आपल्या मालवणमध्येच जे आपल्या भारताचे ब्रँड अँबॅसिडर आहेत सुदर्शन पटनाईक सर, तिथे त्यांची ओळख झाली माझी. म्हणजे तिथे ते आलेले आणि त्याच्यात मी भाग घेतलेला. म्हणजे त्यांनी एक हे कॅम्प ठेवलेला, तिथे मी गेलो तर तिथे माझी त्यांच्याशी ओळख झाली. तर तिथे त्यांनी माझी कला बघितली, त्यावेळी त्यांनी मला आपला नंबर दिला मला की तू मला कॉन्टॅक्ट कर म्हणून, की आमच्या इथे पण कॉम्पिटिशन असतात तर तू पण तिथे पार्टिसिपेट कर, फॉर्म वगैरे भर, काय असे म्हणजे जे डॉक्युमेंट असतात ते तू हे कर. तर मी म्हटलं ठीक आहे. मग 2017मध्ये भरलं तर माझं झालं नाही. मग 2018मध्ये मी त्यावेळी तिथे हे घेतलं, भाग घेतला.
भाग घेतला.
तर त्यावेळी मला कळालं की खरी वाळूशिल्प हे काय आहे, आपण करतो आणि ते करतात, ह्याच्यामध्ये किती भिन्नता आहे ती तिथे गेल्यानंतर कळाली.
बरोबर.
आणि कसं असतं, जोपर्यंत तुम्ही बाहेर जात नाही तोपर्यंत तुम्हाला कळत नाही की आपण कुठे आहेत आणि ते कुठे आहेत.
म्हणजे अनुभव महत्त्वाचा आहे.
अनुभव महत्त्वाचा आहे, कारण तिथे गेल्यानंतर ते जे त्यांची जी कला होती ती म्हणजे असं आपण म्हणू शकत नाही की वाळूशिल्प हे उभं राहू शकतं.
बरोबर.
मग त्या ह्याच्यातनं मी माझ्यात बदल करत गेलो करत गेलो. त्याच्यानंतर मी 4 वेळा उडीसामध्ये इंटरनॅशनलला माझं सिलेक्शन झालं, तिथे मी भाग घेतला. आणि त्याच्यातनं मी माझं स्वतःचं एक वेगळं माझं इथे एक निर्माण केलं की आपण पण त्यांच्याप्रमाणे इथे करू शकतो. आणि माझं एक लहान मुलांना पण शाळेमध्ये शिकवण्याचं पण असतं. मी मुलांना एक वाळूशिल्प काय आहे हे तिथे जाऊन पण त्यांना मी दाखवतो.
बरोबर. निश्चितच जसं म्हटलं की तुम्ही सुरुवात केली आणि आजपर्यंत अशा कोणकोणत्या स्पर्धांमध्ये तुम्ही भाग घेतलेला आहेत आणि तुम्हाला त्यामध्ये कोणत्या आता विविध क्षेत्रामध्ये असल्यामुळे अनेक तुम्ही अनेक ठिकाणी गेलेला आहेत, त्यामुळे कुठे कुठे आपले सन्मान कुठे कुठे झालेले आहेत?
आपल्या सिंधुदुर्गामध्ये कासव महोत्सव होतात, तर तिथे जेवढे कासव महोत्सव आहेत त्यावेळी कासव महोत्सवाच्या वेळी मला आमंत्रण असतं तिकडे कासव महोत्सव वाळूशिल्प बनवायला. तिथे पण कलेक्टर असतील सगळ्या ह्याच्यातनं सन्मान वगैरे झालेला आहे. जळगावला मला आमदार ते होते, तिकडनं पण त्यांनी मला इन्व्हाइट केलेलं की त्यांच्या इकडे गणपती महोत्सव, गणपती चतुर्थीला तिथे वाळूशिल्प म्हणजे तिथे कलेबद्दल त्यांना एक ते वेगवेगळ्या गोष्टी करतात, तर त्यावेळी त्यांनी माझी वाळूशिल्प तिथे ठेवलेलं. तिथे पण गिरीश महाजन सर असतील, त्यांची पण ओळख झाली तिथे, त्यांनी पण वाळूशिल्प वगैरे ते बघायला आलेले तिथे. असं बरेच मालवणला म्हणा, वैभववाडी, आपल्या सिंधुदुर्गामध्ये सगळीकडे मी भाग घेतलेला आहे त्या ह्याच्या वाळूशिल्पामध्ये.
बरोबर. आता वाळू शिल्प हे तुम्ही तुमची आवड म्हणून ही जपलेली आहे, पण याच्या व्यतिरिक्त मगाशी आपण म्हटलं मूर्तिकला, ह्याच्या व्यतिरिक्त तुम्ही मूर्तिशाळा किंवा गणेश चित्रशाळा असं काय, तुमचा वार्षिक जो अर्थकारण चालतं हे कशावर चालतं?
मी स्कल्पचरमधून रामसुतार सरांकडे गेलं. त्याच्यानंतर माझे जे गुरु होते वलावटे, त्यांनी पण मला मूर्तिकलेचं मला चांगल्या प्रकारे गायडन्स केलं. तेव्हापासून मी फायबर हे काम म्हणजे हॉटेलची कामं वगैरे, घरगुती जे स्टॅच्यू असतात, म्युरल असतात, ह्या गोष्टी मी बनवतो आणि त्याच्यातनं माझं एक अर्थार्जन वेगळ्या ह्याने चालू आहे. आणि हे जी आहे ही एक आवड म्हणून मी मला ठेवलेली आहे की त्याच्यातनं एक वेगळा म्हणजे जे काम आहे आणि काम सोडून जे वेगळं आपल्याला आपण कसं फिरायला जातो तर ते मी वाळूशिल्प घेऊन बसतो की मी त्याच्यातनं माझा एक वेगळा आनंद मला त्या ह्याच्यातनं मिळतो.
आनंद मिळतो. आपल्याला विचारण्याचा असा उद्देश आहे की आताच्या नवीन युवकांना वाटतं की कला असेल मग कलेत का माझं जाईल का किंवा मला त्याच्यातून पैसे मिळतील का? कारण अनेक असे गरीब घरातले युवक आहेत की त्यांना कुठेतरी शिक्षण झाल्यानंतर नोकरी करावी लागते, कुठेतरी त्यांची कला आहे ती मागे पडते. तर अशा युवकांना तुम्ही काय सांगाल?
आत्ता तुम्ही बघायला गेलात तर विशाल शिंदे सर जे आहेत, जे आता आपल्या मुंबईमध्ये एवढे फेमस झालेले आहेत की ते गणपतीच्या बालमूर्त्या बनवतात. त्यांचं पण हेच सांगणं आहे, म्हणजे माझा जो मित्र आहे त्याने पण मला तेच सांगितलं की सर सांगतात आम्हाला की गणपती जो मातीचा आपण बनवतो तर तो कधी न थांबणारी गोष्ट आहे ती. गणपती हा प्रत्येकाला लागणारी एक जी हे आहे हिंदू धर्मामध्ये, तर तुम्ही एक 100 जरी गणपती बनवलात तरी त्यावेळी जाणार आहेत.
बरोबर, आपल्या हिंदू धर्मात.
मग तुम्ही असे गणपती बनवा की ती गोष्ट समोरच्याला आवडली पाहिजे. मग तुम्ही असं म्हणू नका की आपण काहीतरी वेगळं करायला पाहिजे. गणपती जरी केले, आता POP Ganpati आता पर्याय नाही म्हणून POP सगळेजण पूजतात, म्हणजे कलाकार मिळत नाही म्हणून.
बरोबर.
मग त्या कलेकडे जरी वळलं, जे युवक आहेत, नवीन युवक आताचे जे आहेत ते ह्या कलेकडे जरी गणपती कलेकडे जरी वळले, जरी 100 जरी गणपती वार्षिक जरी बनवले तरी त्याच्यातनं तुमचं अर्थार्जन होणार आहे. कारण काय आहे की त्यावेळी मिळत नाहीत, ज्यावेळी गणपती असतात त्यावेळी पर्याय म्हणून लोक ती POP पूजतात. मग त्यावेळी जर मातीचे मिळाले तर जर 100 जर म्हटलं तरी 100 कलाकार झाले तरी लाख गणपती झाले तयार.
बरोबर, बरोबर. आणि आता गणेश चतुर्थीला तर सगळीकडेच आपल्या कोकणात पूजन केलं जातं, मुंबईसारख्या भागात असेल, या मूर्तिकलेला आणि महत्त्व आहे भरपूर. जर आपण गणेश चतुर्थीचा जो सीझन आहे, म्हणजे 3-4 महिन्याचा आपण म्हणू शकतो, तर याच्या व्यतिरिक्त जे महिने असतात त्याच्यात तुम्ही कशा प्रकारे मूर्तिकला ही तुमची जपू शकतात किंवा त्याच्यात तुम्ही कसं अर्थार्जन करू शकता?
आता गणपतीनंतर माझं, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हॉटेलची कामं असतात मला, म्हणजे एक गोवा आपल्याला जवळ आहे, मला तर जवळच आहे. तर त्याच्यात कसं की हॉटेल नवीन नवीन हॉटेलं होतात, तर त्यावेळी प्रत्येकाला काहीतरी वेगळं बनवायचं असतं, युनिक काहीतरी.
युनिक काय
त्यावेळी ते लोकं हे करतात की माझ्याकडनं ते बनवून घेतात की ऑर्डर कोणतरी एक ज्यांचा कोण असेल कला, म्हणजे जो घेणारा काम घेणारा, तो येऊन त्या गोष्टी दाखवून करून घेतात आमच्याकडनं की आम्हाला हे असं पाहिजे म्हणून.
घेणार
की ते फायबरमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या स्टॅच्यू असतील, नाहीतर एक म्युरल असेल मोठं, अशा प्रत्येक गोष्टी त्या ह्याच्यातनं माझं अर्थार्जन चालतं.
चालतंय. ठीक. आता आपण पुन्हा एकदा वाळू शिल्पाकडे येऊया. आपली जी सुरुवात झाली त्याच्यानंतर आता तुम्ही यात अधिकचं काय बदल करण्याचं ठरवलं आहे किंवा पुढे जाऊन तुम्ही काय याच्यात करण्याचा तुम्ही निश्चय केला आहे?
आता कसं आहे की वाळूशिल्प अजूनपर्यंत म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये, म्हणजे ज्या पूर्ण भारतात बघितलं तर एक म्हैसूरला पहिलं वाळूशिल्प म्युझियम, म्हैसूर सॉरी ओडिसामध्ये पहिलं हे वाळूशिल्प म्युझियम झालं. त्याच्यानंतर म्हैसूरला झालं दुसरं वाळूशिल्प म्युझियम, आणि तिसरं वाळूशिल्प म्युझियम हे आपल्या सिंधुदुर्गामध्ये शिरोडामध्ये आपल्या सोनसुऱ्यामध्ये तिसरं वाळूशिल्प म्युझियम, जेणेकरून एक लोकं तिथे आपली कला बघायला येतील ह्या माध्यमातून ते वाळूशिल्प म्युझियम केलेलं. आणि त्याच्यानंतर सेकंड टाईम शिरोडामध्ये केलं की जेणेकरून कसं आहे की आपली कला ही लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. कारण मी जेव्हा समुद्रावर बनवायचो त्यावेळी दुसऱ्या दिवशी ते नसायचं तिथे,
बरोबर, म्हणजे वारा किंवा
वारा वगैरे ऊन वगैरे ह्या ह्याच्यातनं ते ठिसळून जायचं. त्याच्यामुळे मी एक ठरवलं की एक म्युझियम म्हणजे जिथे ती कला आपली लोकांना बघता येईल आणि त्या ह्याच्यातनं पर्यटन पण वाढेल. कारण लोकांना कसं की नवीन काहीतरी बघण्याची इच्छा असते. जे पर्यटक फिरायला येतात सिंधुदुर्गामध्ये, गोव्याला म्हणा, की त्यांना काहीतरी वेगळं बघायचं असतं की जे कुठे नाही आहे ते.
बरं,
मग त्याच्यासाठी मी एक ती माझी एक वेगळी थीम ठेवलेली की आपण एक म्युझियम बनवून की जेथे लोकं येऊन एकत्र येऊन ते गोष्टी बघतील. आणि त्या ह्याच्यामध्ये मी 10 वाळूशिल्प बनवलेली वेगळ्या वेगळ्या विषयांवरती, जेणेकरून त्याच्यातनं काहीतरी लोकांना वेगळं बघता येईल.
संदेश मिळेल, बोध मिळेल.
म्हणजे आपले इकडचे जे लेखक होऊन गेले, वि स खांडेकर म्हणा, म्हणजे महाराजांचं, छत्रपती शिवाजी महाराज, महादेवाचं, म्हणजे असं धर्मांचं पण असं ठेवलं नाही मी, येसू ख्रिस्तांचं वगैरे सगळ्यांच्या गोष्टी मी ते एक बनवून लोकांपर्यंत त्या दाखवण्याचा प्रयत्न केला मी.
बनवलेलं. यात वाळू शिल्प बनवताना यात ज्यावेळी तुम्ही स्पर्धेला जातात बाहेर वगैरे, त्यात टायमिंगचं हे खूप महत्त्व आहे त्याला, की जेवढ्या लवकर टायमिंगमध्ये तुम्ही ते बनवाल त्यालासुद्धा नंबर किंवा त्याला गुण आहेत. तर असं कोणतं वाळू शिल्प तुमच्या आजपर्यंतच्या प्रवासात आहे की तुम्ही कमीत कमी वेळामध्ये ते बनवलेलं आहे?
एक गणपतीचं मी हे केलेलं, गणेश चतुर्थीचं, की त्यावेळी पाऊस पण भरपूर होता आणि मी वाळूशिल्प बनवायला गेलो ना, त्यावेळी ते पाऊस पण होता आणि ते की त्यावेळी ना मी एक 20-25 मिनटातच ते वाळूशिल्प पूर्ण केलेलं, म्हणजे आपल्या बीचवरतीच. मग पाऊस पण होता आणि ते मला म्हणजे पूर्ण करायचं होतं, मग ते 20-25 मिनटामध्ये ते माझं झालेलं, मग फास्ट झालेलं ते वाळूशिल्प.
आत्ताच तुम्ही एक सगळ्यात जास्त म्हणजे आता बघितलं तर हे आपण मूर्ती आत्ताच बनवून आम्हाला दाखवलीत, तर किती फुटी अशी तुम्ही वाळूशिल्प बनवलेली आहेत आणि त्याला किती वेळ लागला?
मी मालवणमध्ये महाराज म्हणजे जिथे तो जो दगड एक मोरिया दगड, तर तिथे एक आम्हाला ऑर्डर आलेली की तिथे महाराजांचं वाळूशिल्प बनवायचं आहे.
मोरया.
ते आम्ही 10 फुटाचं वाळूशिल्प उभं बनवलेलं त्या वर्षी, म्हणजे कॉलेजमध्ये असताना ते.
उभं बनवलं. हां, म्हणजे कॉलेजमध्ये असतानाच तुम्ही 10 फुटाचं बनवलेलं आणि नंतर हा प्रवास आजपर्यंत असा सुरू आहे. एक जाता जाता शेवटचा प्रश्न, आपण कलेत आपण झोकून दिलेलंच आहे आणि त्याच्यातूनच आपला हा प्रवास सुरू आहे आणि युवकांसाठी निश्चितच आपली ही संपूर्ण जो प्रवास आहे तो एक प्रेरणादायी प्रवास आहे. म्हणजे नवीन ज्या युवकांना या कलेमध्ये यायचं आहे किंवा वाळूशिल्प असेल किंवा आणि त्यांचे मूर्तिकला असेल यात यायचं आहे, ते निश्चित येऊ शकतात आणि तुमच्याकडूनही मार्गदर्शन ते घेऊ शकतात. तर पुन्हा एकदा युवकांना तुम्ही काय संदेश द्याल, नवीन युवकांना जे या क्षेत्रात येऊ इच्छितात त्या युवकांना तुम्ही काय संदेश?
ह्या याच्यामध्ये आहे ना, ज्यांनी आवड आहे ना ते निश्चित ह्याचा विचार करायला पाहिजे की कोण म्हणतंय की काही नाही आहे, पण ज्यावेळी वेळ येईल ना ते भरपूर असेल त्यावेळी आपल्याला टाईम नसेल ते करण्यासाठी. कारण मी मगाशी म्हटलं तसं गणपती हा आपल्या सिंधुदुर्गाचा एवढा मोठा एक विषय आहे ना की तिथे किती जरी केलं तरी ते कमीच आहे. कारण आत्ता लोकांना POP लोकांना नको झालेलं आहे, म्हणजे एक निसर्गाची एक हानी होते ह्या ह्याच्यातनं.
हानी
कारण त्याच्यामुळे कसं आता बरेचसे जे आहेत ते छोटी मूर्ती झाली तरी येतं, पण ते त्याकडे वळत आहेत आणि त्याची ऑर्डर आता एवढे आपल्या म्हणजे आपले जे संघटना वगैरे आहे सिंधुदुर्ग आपल्या ह्याची आपल्या तालुक्याची, तर ते बरेचसे ह्या गोष्टीसाठी प्रयत्न करत आहेत की त्याच्यामुळे कसं ते एक वेगळा एक हे होईल की जर आपल्या ह्याच्यात जर कलाकार घडले चांगले तर बरेचसे फरक पडेल की POPच्या मूर्त्या कमी होतील आणि आपले कलाकार पण चांगल्या प्रकारे त्या गोष्टीचा म्हणजे जे बाहेर गोव्याला जातात ते इथेच घर बसल्या त्या गोष्टी करू शकतात.
मातीची करू शकतात. म्हणजे जरी याला कमी जरी मागणी असली किंवा कमी जरी मूर्ती बनवली तरी त्याच्यातून चांगल्या प्रकारे अर्थार्जन होऊ शकतं.
ही जी माझी कला आहे ही पोचवण्यासाठी प्रसार माध्यमातनं मला चांगल्या प्रकारे सपोर्ट केला जेणेकरून मी जी कला ह्या ठिकाणी बनवतो ती पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसार करण्याचं जे माध्यम आहे हे प्रसार माध्यम, कारण त्यांनी बऱ्या प्रकारे मला सपोर्ट केला या गोष्टीसाठी आणि जेणेकरून लोकांपर्यंत मी पोचलो आणि त्याचा मला उपयोग माझ्या व्यवसायासाठी पण त्याचा उपयोग झाला, जेणेकरून ते बघून लोकं माझ्यापर्यंत आले. म्हणजे कामं द्यायला म्हणा, कुठची गोष्ट जर नवीन बनवायची असेल तर त्याचा मला चांगल्या प्रकारे आणि मी म्हणजे आभार मानतो की त्यांनी आतापर्यंत मला चांगला सपोर्ट केलेला आहे प्रसार माध्यमातले, म्हणजे जेवढे माझी ओळख झाली ते सगळेजण.
बरोबर. निश्चितच म्हणजे तुमची कला प्रसारमाध्यमातून लोकांपर्यंत पोहोचली, लोक या ठिकाणी आले, तुमच्या व्यवसाय त्याचा फायदा झाला आणि लोक तुमच्याकडून एक नवीन काहीतरी शिकून किंवा बघून घेऊन जाता आले आणि आज पर्यटकही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी येतात आणि तुमची कला बघतात. तर अशा प्रकारे आपण आज जे मूर्ती कलाकार आहेत, युवा कलाकार आहेत, वाळू शिल्पकार आहेत, त्यांच्याशी आपण आज चर्चा केलेली आहे की कशा प्रकारे त्यांनी या कलेत आपल्याला झोकून दिलं, आपली आवड जपली, आपल्या आवडीतून त्यांनी आपला व्यवसाय जपतायत ते आज आणि त्याच्यातून ते अर्थार्जन करतायत. म्हणजे कुठेही आज नोकरी धंद्यासाठी अनेक युवक जात आहेत आणि ते कला असून पण ते करू शकत नाही आहेत, कारण प्रत्येकाचा आर्थिक प्रश्न असतो, त्याच्या कशी उभी करायची किंवा काय त्याच्यासाठी करायचं ह्या प्रत्येकाकडे प्रश्न असतो. मात्र यातही जर आपण थोडीशी आपण त्या वेळ घेतला आणि त्याच्या अधिकचं शिक्षण घेतलं कलेमध्ये आणि त्याच्यात जर झोकून देऊन काम केलं तर निश्चितच आपल्याला एका वेगळ्या उंचीपर्यंत पोहोचण्यासाठी कोणी रोखू शकत नाही आणि निश्चित आपण एक वेगळी उंची यात गाठू शकतो. अशा प्रकारे आज आपण वाळू शिल्पकार रविराज चिपकर यांच्याशी याबाबत माहिती घेतलेली आहे आणि याच मूर्तिकलेतून आज त्यांनी एक युवकांना संदेशसुद्धा दिलेला आहे की आपली कला जोपासा, कलेत तुम्ही तुमचं करिअर करण्यासाठी प्रयत्न करा आणि निश्चितच त्यात तुम्हाला यश हे मिळेल. कॅमेरामॅन साहिल दहीबावकर सहित दीपेश परब, वेंगुर्ला.